नमस्कार. सातारा जिल्ह्यातील कराडला जी आपली शाखा आहे, parth Maratha Vadhu var Suchak kendraची दुसरी शाखा, या शाखेत जे मुलं मुली नाव नोंदणी करत आहे त्यांच्यासाठी एक मुलांचा ग्रुप वेगळा आणि मुलींचा ग्रुप वेगळा केलेला आहे. आणि जे नाव नोंदणी फी भरत आहे, मुलींना फक्त मुलाचे बायोडाटे जातात, मुलांना फक्त मुलीचे बायोडाटे जातात. त्यामुळं आपला स्वतःचा बायोडाटा आपल्याला दिसत नसतो ग्रुपला टाकला किंवा नाही, कारण आपण दुसऱ्या ग्रुप मुलींच्या ग्रुपला ॲड असतो आणि मुलींना मुलाच्या ग्रुपला ॲड केलं जातं. तर अशा पद्धतीनं फक्त आपला बायोडाटा दुसऱ्याला, दुसऱ्याचा बायोडाटा आपल्याला भेटत असतो. आणि हे जे बायोडाटे आहे हप्त्यातून दोनदा दिले जातात, प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी ग्रुपवरती बायोडाटे येतील आणि त्यानुसार जी तुम्हाला योग्य वाटले तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. अशा पद्धतीची आपली जी कराडची संस्था आहे आणि त्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी ते इथं ज्या मॅडम आहे त्यांचा मोबाईल नंबर आहे 9270170888. ह्या मॅडमशी संपर्क करा, त्या तुम्हाला ग्रुपला ॲड करतील. तसेच सरांचा नंबर आहे 9270170999, यांच्याशी संपर्क करा, हे त्या दोन ग्रुपला ॲड करतील. आणि नोंदणी करणाऱ्यांसाठी खास माहिती असावी की कराडला आता नवीन शाखा चालू झालेली आहे दसऱ्याला. तर औरंगाबादच्या शाखेमध्ये लागन तेवढे बायोडाटे आहे, मुलांचे आहे, मुलींचे आहे, पण प्रत्येकाला आपल्या आपल्या भागातले, आपल्या आपल्या नात्यातलं स्थळ पाहिजे असतं. जर तुम्हाला तुमच्या भागातलं नात्यातलं स्थळ जर पाहिजे असेल तर त्यासाठी थोडा वेळ त्या भागात तरी लागेल. जर पश्चिम महाराष्ट्रातले स्थळं पाहिजे असेल तर भरमसाठ अशी स्थळं आहे, आपली वेबसाईटवर जा, तुम्हाला लक्षात येईल. पण जर तुम्हाला सांगली, सातारा, कोल्हापूर भागातीलच पाहिजे असे जर काही अपेक्षा असेल तर तो डाटा कलेक्ट व्हायला 1-2 महिने वेळ लागेल. जसे जशा नोंदण्या येतील तसे तसे ते देण्याचा प्रयत्न करतील. इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी सर्व मुलामुलींचे डाटा कलेक्ट करू लागले, वेळ लागेल. निश्चित समाधानकारक स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण घाई करू नका. आणि ज्यांना घाई असेल तर ते नोंदणीसुद्धा करू नका, कारण कसं आहे, तुम्ही नाराज व्हायला नको. आणि ज्यांनी आता जे महेश सर काम करताय, आज नोंदणी केली का लगेच उद्या द्या आम्हाला 50 बायोडाटे, एवढं शक्य होणार नाही. म्हणून विनंती आहे की वेळ घ्या लागेल, जसे जसे बायोडाटे येतील तसे तसे ते आपल्याला देतील. प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी ते बायोडाटे ग्रुपवर टाकतील, हप्त्यात 2 दिवस. आणि बाकी इतर वेळेस त्यांना दुसऱ्या ऑफिसचं काम असतं, म्हणून फक्त 2 दिवस सोमवार आणि गुरुवारी बायोडाटे ग्रुपला येतील. प्रत्येक रविवारी मोफत मेळावा राहील. का हो, चालेल काय?
नाही नाही.
बरं, अशा पद्धतीचं तिथं जी सुविधा चालू आहे आणि त्यांच्याशी संपर्क करा. आणि एवढं करून तुमचं कुणाचं समाधान झालं नाही तर माझ्याशी संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. हा व्हिडिओ खास कराड, पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराड शाखेसाठी आहे, कारण नवीन शाखा आहे. कुणाचा पैसा घेऊन आणि त्याची निराशा झाली नाही पाहिजे म्हणून हा स्पष्ट, थोडा कडू वाटेल पण स्पष्ट व्हिडिओ बनवून मला पाठवावा लागतो. कारण 10वी 12वीच्या बऱ्याच नोंदण्या येऊ लागल्या, पण नोंदणी करणाऱ्यांनी सुद्धा विचारविनिमय करूनच करावा, कारण अर्जंट मुलगी काही भेटत नसते. ज्या ठिकाणी अर्जंट मुली दिल्या जातात, दाखवल्या जातात, तिथं फ्रॉड धंदे होतात. डुप्लिकेट मुलगी उभी करून 2 दिवसाकरता नवरी बनते, सोनं नाणं पैसा घेऊन ती पळून जाते. तसा प्रकार आपल्या कार्यातून झालेला नाही, करायचा नाही, होणार नाही, याची आम्ही खात्री देऊ. उशीर लागेल पण प्रयत्न करू. आता सगळ्याचंच जमतं का असं नाही, ही सगळी कल्पना असावी. ज्यांना ह्याच्याबद्दल माहिती आहे, सगळे नियम अटी वाचावे आणि मगच नोंदणी करावी. निराशा कुणाची नसावी म्हणून कडू आहे पण सत्य आहे ते सर्वांना सांगतो. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी नोंदणी करा आणि त्यांना सर्व्हिस देण्यासाठी आमच्याकडं भरपूर असा स्टाफ आहे. फक्त तुमचं येणं गरजेचं आहे. जे जे येतील त्यांना व्यवस्थित अनुरूप स्थळ देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.